भंडारा ते तुमसर रोडवर जीवघेणे खड्डे पडले असून अल्पावधीतच रस्त्याची दुर्दशा झाली आहे. रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केली आहे. भंडाराकडून तुमसरकडे जाणाऱ्या रोडवर विविध ठिकाणी जीवघेणे खड्डे पडलेले आहेत. या रोडवर नेहमीच अपघात होत असतात. या रोडवरून प्रवास करताना प्रवाशांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतो. ही बाब स्थानिक नागरिकांनी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्याकडे मांडली. त्याच अनुषंगाने खासदार डॉक्टर पडोळे यांनी दिनांक एकोणवीस मे रोजी भेट देऊन या रस्त्याची पाहणी केली. या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले असून वाहतूक करणाऱ्या प्रवाशांना कमालीचा त्रास सहन करावा लागत असतो. भंडारा ते तुमसर या मार्गावर नेहमीच अपघात होत असतात. त्यामुळे संबंधित यंत्रणेने याकडे लक्ष घालून तात्काळ रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करावी अशी मागणी खासदार पडोळे यांनी दिनांक एकोणवीस मे रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान केली आहे.
नमस्कार. आपण आज या भंडाऱ्याच्या पाडीवर उभे आहोत. इथं हा भंडारा ते तुमसर रोड आहे आणि या पाडीचं काम जवळपास तीन महिने झाले आहे, तिथं कंप्लीट झालेलं आहे. तीन महिन्यानंतर या रोडची तुम्ही हालत बघून घ्याल, कितीतरी ॲक्सिडेंट झाले आहेत, कितीतरी ऑटो पलटलेले आहेत आणि कितीतरी लोक जखमी झालेले आहेत. मी माननीय गडकरी साहेब आणि आमचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती करतो की तुरंत या कामाकडे लक्ष द्या आणि लोकांच्या जीव अत्यंत महत्त्वाचा आहे. मला असं खात्री आहे का आपले सुद्धा विचार असेच असतील. लोकांचा आपण अंत पाहू नका आणि त्वरितच या रोडला न्याय द्या, लोकांना न्याय द्या आणि हा रोड त्वरितच ठीक करा.